तमाम कष्टकरी शेतकरी राजांना. कसे आहात सर्वजण? आजचा हा दिवस आपल्या सर्वांसाठी अत्यंत आनंदाचा आणि उत्साहाचा आहे. ज्या क्षणाची आपण चातकासारखी वाट पाहत होतो तो क्षण आता अगदी जवळ आला आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणत आपण मकर संक्रांतीचा सण हा साजरा करणारच आहोत. पण या वर्षीची संक्रांत केवळ तिळगुळाचा गोडवा घेऊन आली नाही, तर माझ्या शेतकरी बांधवांच्या खिशामध्ये हक्काचे पैसे घेऊन समृद्धीची लूट घेऊन आली आहे. शेतकरी मित्रांनो, शेती करणं म्हणजे केवळ मातीशी खेळणं नाही, तर निसर्गाशी झुंज देणं असतं. कधी पाऊस जास्त, कधी कमी, तर कधी पिकाला भाव नाही. अशा परिस्थितीमध्ये सरकारची छोटीशी मदत सुद्धा आपल्यासाठी खूप मोठा आधार ठरते. आज मी तुम्हाला अशाच एका मोठ्या आधाराबद्दल म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याबद्दल सविस्तर माहिती देण्यासाठी आलो आहे. गेले अनेक दिवस झालं नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि काही बातम्यांमध्ये असं देखील सांगण्यामध्ये येत होतं की आज हप्ता येणार, उद्या हप्ता येणार, आज हप्ता जमा झाला, काल हप्ता जमा झाला. परंतु या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये जर बघायला गेलं तर अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले होते आणि आता त्यातच शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून हालचालींना वेग आला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. परंतु नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी जमा होणार हे जाणून घेणं देखील अत्यंत आवश्यक आहे. आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. तुमच्या खात्यावरती पैसे कधी जमा होणार म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी जमा होणार, कोणत्या दिवशी जमा होणार, कोणत्या तारखेला जमा होणार, किती वाजता जमा होणार, कोणत्या वेळेला जमा होणार आणि तुमच्या देखील खात्यावरती पैसे कधी जमा होणार याबद्दलची सर्व काही माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. जर तुम्हाला देखील नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची गरज असेल, जर तुम्ही देखील चातकासारखी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी असणार आहे. फक्त थोडा वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळेल. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट.
तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आता समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना ही आपल्या महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेच्या धर्तीवरच आपल्याला वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. म्हणजेच की केंद्र सरकारचे सहा हजार रुपये आणि केंद्र सरकारच्या धर्ती धर्तीवरती राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेची घोषणा केली. म्हणजेच की पी एम किसान योजनेचे सहा हजार रुपये आणि राज्य सरकारचे सहा हजार रुपये अशा पद्धतीने केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांना दरवर्षी एकूण बारा हजार रुपयांची मदत करत आहे. आता नमो शेतकरी योजनेचा जर विचार केला तर नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत सात हप्ते हे यशस्वीपणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले. पण आता प्रश्न आहे आठव्या हप्त्याचा, म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. सरकारच्या हालचाली पाहता आणि तांत्रिक प्रक्रियेनुसार नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आता जमा करण्याची प्रक्रिया देखील सुरू करण्यामध्ये येत आहे आणि हप्ता वाटप करण्याची तयारी ही पूर्ण झाली आहे. पण हा हप्ता नेमका कोणाला मिळणार आहे, कोणाला मिळणार नाही आणि यामध्ये आता नवीन अटी काय आहेत, शर्ती काय आहेत, कोणत्या शेतकऱ्यांचा हप्ता बंद झाला, कोणत्या शेतकऱ्यांना हप्ता मिळणार आहे, तुम्हाला हप्ता मिळणार का, का तुमचा देखील हप्ता बंद झाला, हे देखील जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता हप्ता कधी मिळणार हे पाहण्यापूर्वी राज्य सरकारच्या माध्यमातून काही कामे करण्याचे सांगण्यामध्ये आले आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी ही कामे पूर्ण केली असतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैसे जमा होतील आणि जे शेतकरी ही कामे करणार नाहीत तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा होणार नाही. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याच्या लाभाकरिता तुम्हाला देखील काही कामे करावी लागणार आहेत आणि जर तुम्ही सरकारने सांगितलेली कामे पूर्ण केली तरच तुमच्या खात्यावरती हप्ता जमा होणार, अन्यथा हप्त्याचा एक रुपया सुद्धा तुमच्या खात्यावरती जमा होणार नाही. आता बघा, हप्ता या ठिकाणी वाटप करण्यामध्ये येणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्ण तयारी झाली असली तरी हप्ता आता कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार, कोणत्या शेतकऱ्यांचा हप्ता हा बंद केला जाणार आणि हप्त्याच्या लाभासाठी सरकारने कोणती कामे करायला सांगितली आहेत हे देखील जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता तुम्हाला कोणती कामे करावी लागणार जेणेकरून तुमच्या देखील खात्यावरती हप्त्याचे पैसे जमा होतील. तर बघा, या ठिकाणी पहिलं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की ई के वाय सी करणे. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्रावरती जाऊन किंवा मोबाईलवरून तुम्ही स्वतःचे के वाय सी तपासा. जर तुमची के वाय सी नसेल तर ती तात्काळ के वाय सी करा. म्हणजेच की जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर तात्काळ ई के वाय सी करा. तुम्ही घर बसल्या मोबाईलमध्ये देखील ई के वाय सी करू शकता किंवा तुमच्या परिसरातील एखाद्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन देखील तुम्ही ई के वाय सी करू शकता. ज्या देखील शेतकऱ्यांनी अद्याप देखील ई के वाय सी केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तात्काळ ई के वाय सी करा, कारण की नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या लाभासाठी ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. जे शेतकरी ई के वाय सी करतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा केला जाणार आहे. त्यानंतर दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की आधार बँकिंग लिंक, म्हणजेच की तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे अनिवार्य आहे आणि नुसते लिंक असून चालणार नाही, तर ते डी बी टीसाठी सक्रिय असावे लागणार आहे, कारण की डी बी टी डी बी टीच्या माध्यमातूनच या ठिकाणी पैशांचे वाटप केले जाणार आहे. डी बी टी म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून आता तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्यामुळे तुमची डी बी टी जी आहे ती सक्रिय असणे देखील अत्यंत आवश्यक आहे. जर तुमचे बँकेचे खाते आधार कार्डशी लिंक नसेल तर बँक खाते आधार कार्डशी लिंक करून घ्या आणि जर डी बी टी सक्रिय नसेल तर डी बी टी सक्रिय करणे देखील अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर तिसरं जे महत्त्वाचं काम या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे ते म्हणजेच की तुमच्या सात बाराची नोंद पोर्टलवरती अपडेट आहे का? जर तिथे नो असेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर तुमच्या सात बाराची नोंदणी जी आहे ती पोर्टलवरती अपडेट असणे अत्यंत आवश्यक आहे. जर अपडेट नसेल तर अपडेट करून घ्या, कारण की जर त्या ठिकाणी जर तुमच्या सात बाराची नोंद नोंदणी पोर्टलवरती जर अपडेट नसेल तर तुम्हाला हप्ता मिळण्यास अडचण निर्माण होऊ शकते. तुमच्या सात बाराची नोंदणी पोर्टलवरती अपडेट असणे अत्यंत आवश्यक आहे. जर अपडेट नसेल तर तुम्हाला अपडेट करावी लागणार आहे. तर अशा पद्धतीने ही कामे करणे अत्यंत आवश्यक आहे आणि ज्या शेतकऱ्यांची ही कामे पूर्ण असतील तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. आता शेतकरी राजा खचून जाऊ नकोस, कारण की आता हे दोन हजार रुपये जे आहेत ते म्हणजेच की तुमच्या कष्टाचा सन्मान आहे. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा झाला की तुम्हाला मेसेज येईल, पण त्याआधी या ठिकाणी सरकारने सांगितलेली कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. कोणती कामे करायची तर ई के वाय सी करावी लागणार आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करा. बँकेच्या खात्याशी म्हणजेच की या ठिकाणी आता बँक खाते आधार कार्डाशी लिंक नसेल तर आधार कार्डाशी बँक खाते लिंक करून घ्या. डी बी टी सक्रिय नसेल तर डी बी टी सक्रिय करा आणि तुमच्या सात बाराची नोंदणी पोर्टलवरती अपडेट नसेल तर ती अपडेट करून घ्या. ही कामे करणे अत्यंत आवश्यक आहे आणि ज्या शेतकऱ्यांची ही कामे पूर्ण असतील आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकताच पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता हा हस्तांतरित करण्यामध्ये आलेला असेल तर अशा सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा केला जाईल. परंतु जर यापैकी एक सुद्धा काम जर या ठिकाणी तुमचं अपूर्ण असेल तर तुमच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास अडचण देखील निर्माण होऊ शकते. ही बाब देखील लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हप्ता वाटप करण्याच्या हालचालींना वेग आलेला आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार? तर सरकारच्या हालचाली पाहता आणि तांत्रिक प्रक्रियेनुसार नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता लवकरच खात्यावरती जमा होणार आहे आणि याची पूर्ण तयारी झालं असल्यास झाली असल्याचं देखील सांगण्यामध्ये येत आहे. आणि याच महिन्यामध्ये म्हणजेच की जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होईल. समोर आलेल्या माहितीनुसार अद्याप देखील राज्य सरकारने अधिकृतपणे तारखेची घोषणा केली नसली तरी लवकरच या ठिकाणी हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. आणि हप्त्याच्या लाभासाठी सरकारने सांगितलेली कामे पूर्ण करणे देखील अत्यंत आवश्यक आहे. साधारणतः अजून तीन ते चार दिवसांमध्ये हप्ता जमा होण्याची देखील दाट शक्यता बघायला मिळत आहे. परंतु अद्याप देखील राज्य सरकारने अधिकृत घोषणा केली नाही. आणि सध्या जर बघायला गेलं म्हणजेच की सध्या जर शासकीय योजनांचा विचार केला तर सध्या तरी शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत होती आणि लवकरच आता पीक विम्याची रक्कम आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम म्हणजेच की जर चांगली वाटली असेल तर तुम्ही इतर शेतकरी बांधवांसोबत देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करू शकता आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटत आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय किसान, जय जवान.